अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी काँग्रेसचे नव आमदार देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत ते लपवण्यासाठी उलटा आरोप केला जातोय पूर्वी हा आकडा तेरा होता आता नऊ झालाय पण पुन्हा तेरा होऊ शकतो बच्चू कडू आमच्या घटक पक्षातील आहे त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलते माझे उद्योग खाते एवढे प्रकाश झोतात आहे की महाराष्ट्रात कुठे खुट जरी झालं तरी त्याचे खापर उद्योग खात्यावर फोडलं जातं ज्यांना माझ्या मतदारसंघातून मी सत्तर हजार मताधिक्य दिलं त्यांनी माझ्यावर टीका करावी तरी याला काय बोलणार इंद्रायणी नदी पूर्ण साफ करावी असा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी वारकऱ्यांशी चर्चा करून मला आदेश दिला होता त्यावर मी तीन बैठक मी जे काल सांगितलं की आमदार जे काँग्रेसचे नेते आहेत ते शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या संपर्कामध्ये आहेत हे मी पूर्वीपासून सांगत होतो पूर्वी त्याचा आकडा तेरा होता आता चारला तो कमी झालाय पण नऊ लोक आहेत आणि हे कदाचित काही लोकांना कळल्यामुळं हे कुठं प्रकाशात येऊ नये म्हणून आमच्यातले भाजपच्या संपर्कामध्ये आहेत हा सांगण्याचा काही लोकांचा अट्टस असावा आमचं कोणी कोणाच्या संपर्कामध्ये नाही आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांवर विश्वास ठेवतो आणि एकनाथ शिंदेसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहतो परंतु तेरावरनं आता नऊवर आलेत कदाचित तो आकडा पुन्हा तेरावर होऊ शकतो बच्चू कडून या ठिकाणी आजच्या सभेचं निमंत्रण नव्हतं त्यामुळे बच्चू कडून आजच्या महायुतीच्या पत्रकार परिषदेचं निमंत्रण नव्हतं एकाच ठिकाणी येण्यासाठी तेव्हा त्यांनी नाराजी व्यक्त केली पाहायला मिळते बच्चू मला माहीत नाही त्याच्याबद्दलचं काय परंतु बच्चूभाऊ हे आमचे घटक पक्षातील आहेत माझे देखील अतिशय जवळचे सहकारी आहेत त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल मी स्वतः दूर करेन मुख्यमंत्री मोदी त्यांच्याशी बोलतील परंतु बच्चूभाऊला डावलून कुठं काही करावं असं मायुतीचं कोणाचंही म्हणणं नाही भाऊ आमच्या अतिशय जवळचे सहकारी आहेत त्यांना सोबत घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत सर महानंदा प्रकल्प गुजरात राज्यात या ठिकाणी जातो या अनुषंगानं महाविकास आघाडीचे प्रत्येक घटक पक्ष जे आहे ते टीका करताना पाहायला मिळतात सरकारवरती आणि उद्योग खात्यावरती काय प्रतिक्रिया महानंदाचा आणि उद्योग खात्याचा काय संबंध आहे सरकारवरती टीका नाही परवा ती पाणबुडी कुठंतरी काहीतरी झालं त्याच्यावरनं देखील उद्योग खात्यावर टीका झाली मला असं वाटतं की माझं उद्योग खातं एवढं प्रकारे झोतामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये कुठेही खोट जरी झालं तर ते उद्योग खात्यामुळे होतंय हे जे विरोधक सांगतात त्याच्यामुळे आमचं विभाग जो आहे आमचं खातं जे आहे हे चांगल्या पद्धतीनं चाललं आहे असं मला वाटतं निरोद्योगी उद्योग मी कोणावर बोलावं ह्याला पण काही मर्यादा आहे ज्यांना माझ्या मतदारसंघातनं मी सत्तर हजारचं मताधिक्य दिलं ते जर माझ्यावर टीका करत असेल तर काय बोलावं सोडून द्यायचे विषय पुण्याच्या आळंदीतून वाहणारी इंद्रायणी नदी जी आहे ती दूषित झालेली आहे पिंपरी चिडपड या भागातून जे कंपन्यांचं पाणी जे आहे ते या भागात जाते असा आरोपी तिथं ग्रामस्थांनी केलेला आहे आणि अनेक वेळा प्रयत्न करून देखील तिचा त्याने न्याय मिळाला नाही काय एक महत्त्वाची बाब त्याच्यामध्ये सांगतो की इंद्रायणी नदी जी आहे ती पूर्ण साफ करावी हा प्रस्ताव हो। स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी वारकऱ्यांशी चर्चा करून मला आदेश दिलेले होते मी याच्यावर तीन बैठका घेतलेल्या आहेत जवळजवळ अडीच ते तीन हजार कोटीचा हा प्रकल्प आहे त्याच्यासाठी पी एम सी आम्ही नेमलेला आहे इंद्रायणी नदी ही फक्त पिंपरी चिंचवडमध्ये जा अशातला भाग नाही लोणावळ्यापासून ती सुरू होते आणि अने अशा अनेक शहरांमधनं ती जाते त्याच्यामुळं पुणे प्राधिकरण असेल पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल आणि एम आय डी सी असेल असं संयुक्त प्रकल्प आम्ही राबवतोय ज्याची किंमत जवळजवळ अडीच ते तीन हजार कोटी रुपये आहे आणि त्याचा पी एम सी नेमला आहे येत्या तीन ते चार महिन्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर त्याचा टेंडर ते देखील होईल पण हा तीन वर्षाचा प्रकल्प आहे सतीश प्रश्न येतो म्हटलं की एक पत्र दिले शिंदेगडातल्या खासदारांनी सात खासदारांनी की त्यांनी तिकडे भाजपच्या मला असं वाटतं की जिथं निवडणूक आयोगाकडे खोट्या सहामारून आमच्या दिल्या जातात बरोबर आहे की नाही त्यांचा वाढणाय गुण काही लोकांना लागलं असेल खोट्या सह्या मारून दिलं असेल माझी ज्यावेळी सुनावणी झाली माझी खोटी सई व्हीप स्वीकारल्याचे देखील तिथं होतं मी आता काय सांगू शकतो अशा खोट्या सह्या असू शकतील मला न्यायासातला भाग नाही पण खोटी सई कोण मारतं हे सुनावणीमधनं समोर आलेलं आहे ना माझी देखील खोटी सई मारलेली आहे त्याच्यामुळे खोट्या सहाय्या मारण्यामध्ये काही तरबेज लोक आहेत त्यांनी कदाचित मारले असतील बेधडा निर्भीड करणारा करणार खबर